लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यात पडद्यामागे वेगाने हालचाल सुरू आहेत. महायुतीच्या जागा वाटपाचं चित्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. महाविकास आघाडीचा जागा वाटप अंतिम टप्प्यात असल्याची माहिती सूत्रांनी दिली. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षातील प्रमुख नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत राज्यातील लोकसभा मतदारसंघाच्या 48 जागा वाटपासंदर्भात सकारात्मक चर्चा झाल्याचे सांगण्यात आले. जागा वाटपात ठाकरेंच्या शिवसेनेला झुकतं माप दिलं गेलं असून मुंबईतील 6पैकी 4 जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठरणार असल्याचे सूत्रांनी सांगितले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या जागा वाटपात शिवसेना पक्षाला सर्वाधिक जागा मिळणार आहेत. त्यापाठोपाठ काँग्रेसला जागा मिळणार असून शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस जागांच्या बाबतीत तिसऱ्या नंबरवर आहे. शिवसेनेला सर्वाधिक जागा दिल्या जाण्याबद्दल मविआमध्ये चर्चा झाली आहे. महाविकास आघाडीतील इतर घटक पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना यांना प्रत्येकी एक जागा सोडणार असल्याचे सांगण्यात आले. या दोन्ही जागा शिवसेना पक्षाच्या कोट्यातून दिली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. राज्यातील बहुतांश लोकसभा मतदारसंघावर एकमत झालं असलं तरी काही मतदारसंघ स्वतःकडे ठेवण्याची तिन्ही पक्ष जोर लावताना दिसत आहे. महाविकास आघाडीत काही मतदारसंघाबाबत रस्सीखेच सुरू आहे. बैठकीत हे दिसून आलं, मतदारसंघ जिंकण्यासाठी तुल्यबळ उमेदवार ज्यांच्याकडे असेल त्या पक्षाला तो मतदारसंघ दिला जाण्यावर एकमत झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. मुंबईत लोकसभेच्या 6 जागा आहेत. यापैकी 3 जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला दिल्या जातील असे म्हटले जात होते. पण मुंबईतील 6पैकी 4 लोकसभा मतदारसंघात शिवसेना उमेदवार उभे करणार असल्याचे सांगण्यात आले. दक्षिण मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई आणि ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार निवडणूक लढवू शकतात. महाविकास आघाडीच्या बैठकीत राज्यातील या लोकसभा मतदारसंघासाठी चढाओढ दिसली. या मतदारसंघात उमेदवार किती पक्षांची अदलाबदल होऊ शकते असेही सूत्रांनी सांगितले. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.